विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली ती मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला पांडुरंगा लेकरांची सेवा केलीस तू आई, सांग फेडू पांग कस होऊ उत्तराई विठ्ठला. अशा पद्धतीनं त्या विठ्ठलाच्या भेटीची ओढ मनात घेऊन आज समस्त वारकरी बांधव त्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी तहान भूक विसरून वारी करत पायी वारीनं चालत जात असतो. या विठ्ठलाच्या दर्शनाची आस त्याच्या डोळ्यामध्ये साठवून आपल्या प्रापंचिक जीवनामधून आपला काहीसा क्षण हा वारीला देणं हे परम कर्तव्य मानणाऱ्या अनेक वारकऱ्यांचा हा सोहळा आज उभा महाराष्ट्र प्रत्यक्ष अनुभवणार आहे. या निमित्तानं Guruchya batmyanचा हा अनोखा सोहळा खास आपल्या सर्व प्रेक्षकांसाठी घेऊन आलेलो आहोत. वारीची संत परंपरा नेमकी काय आहे, वारी कशासाठी करायची, या वारीचं महात्म्य नेमकं काय आहे, या वारीच्या अनुषंगानं महाराष्ट्राची लाभलेली ही परंपरा जिची पताका संपूर्ण देशभरामध्येच नव्हे तर विश्वामध्ये पोहोचलेली आहे, या हरिनामाचं काय महत्त्व आहे, वारी ही प्रत्येकाच्या आयुष्याशी कशी निगडीत आहे, या सर्व बाबींचा उहापोह विविध मान्यवरांच्या वतीनं त्यांच्या माध्यमातून आपण घेऊन येणार आहोत. नागरिकांच्या वारी संदर्भातल्या आठवणी असा सर्व काही संगम आपल्याला या Guruchya batmyanमध्ये विठ्ठलाशी भेटी लागली या आस या अनोख्या अशा कार्यक्रमामध्ये पाहायला मिळणार आहे. आजच्या या कार्यक्रमामध्ये आपले मान्यवर आहेत ह भ प महेश चव्हाण, जे पत्रकार सुद्धा आहेत, ते आता आपल्याशी संवाद साधणार आहेत.
कन्या सासुऱ्यासी जाये मागे परतून पाहे, कन्या सासुऱ्याशी जाये. तैसे झाले माझ्या जीवा केव्हा भेटशी केशवा, कन्या सासुऱ्याशी जाये मागे परतून पाहे, कन्या सासुऱ्याशी जाये.
जशी नवविवाहित कन्या असेल आणि ती सासूरवाडीला जायला निघते आणि तिला ती मागे वळून पाहते, तिला माहेरचीच ओढ राहते. जरी ती सासरी निघालेली असली तरी तिला माहेरची ओढ असते. आत दृष्टिकोनातून ती आपली एक नजर टाकते सासरी जाता जाता. त्या पद्धतीनं आमच्या वारकरी बांधवांना, संतश्रेष्ठ मंडळींना आषाढ महिना जवळ येताच पंढरीचे वेध लागतात आणि त्या पांडुरंगाचं दर्शन केव्हा एकदा होतंय, कधी एकदा ती पंढरी डोळे भरून पाहतोय असं होतं. आणि सगळ्यांचं लक्ष जे लागतं ती आषाढी वारी सोहळ्याकडे. हा सुख सोहळा स्वर्गीय नाही. जो संतश्रेष्ठ मंडळी असतील, वारकरी असतील, प्रत्येक या वारीमध्ये सहभागी होणाऱ्याला परमानंद देत देणारा, सुख समाधान देणारा जो हा आनंद आहे तो कुठेही तर तो विकतसुद्धा मिळत नाही. असा आनंद देणाऱ्या या सोहळ्याचा प्रत्यक्ष भगवानाला सुद्धा, देवांना सुद्धा हेवा वाटतो. हा सुख सोहळा यंदा दोन हजार चोवीस आषाढी वारी दोन हजार चोवीस आळंदी क्षेत्र आळंदी येथून एकोणतीस जून रोजी सायंकाळी चार वाजता संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा पंढरपूरच्या दिशेने रवाना होणार आहे. पहिला मुक्काम आळंदीतच असणार आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आळंदी ते पुणे भवानीपेठ गणेश मंदिर येथे साधारणतः एकोणतीस किलोमीटरचा हा टप्पा आहे, पुण्यात येणार आहे आणि पुण्यामध्ये ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याचा दोन दिवस मुक्काम आहे. याच दरम्यान देहू येथून एकोणतीस जून रोजी संतश्रेष्ठ जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा आळंदीच्या पंढरपूरच्या दिशेने रवाना होणार आहे. या दोन्ही पालख्या पुणे शहरामध्ये दोन दिवस मुक्कामी असतात आणि त्यानंतर ज्ञानेश्वर महाराजांची जी पालखी सोहळा आहे तो भवानी पेठ येथून प्रस्थान करून साधारणतः बत्तीस किलोमीटरचा जो अंतर आहे, टप्पा आहे दिवेघाट मार्गी, आणि तिथून ती मुक्कामी सासवड येथे येते. आणि संतश्रेष्ठ तु तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा आहे तो तिकडे इंदापूरच्या मार्गे रवाना होतो. वारीचं महत्त्व काय आहे? दिवसेंदिवस वारीची जी सहभागी होणाऱ्या वारकऱ्यांची संख्या आहे ती दिवसेंदिवस वाढत आहे. गेल्या वर्षी दोन हजार तेवीसमध्ये साधारणतः पंधरा लाख भाविक पंढरपूरमध्ये स उपस्थित झाले होते आणि सुदैवाने यावर्षी गेले दोन वर्ष वारीपूर्वी पावसाअभावी पेरण्या झाल्या नव्हत्या खरीपाच्या, पण यावर्षी पांडुरंग कृपेने पाऊस सर्वत्र झालेला आहे आणि खरीपाच्या पेरण्या बहुतांश उरकलेल्या आहेत. त्यामुळे यावर्षीच्या आषाढी वारी सोहळ्याला पंधरा लाखांपेक्षा अधिक संख्येने भाविक नक्कीच सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळतील. वारीचं महत्त्व काय, लोकांना काय मिळतं ह्या वारीत प्रत्यक्ष? एवढ्या हाल अपेष्टा सहन करत काही लोक अनवाणीसुद्धा चाल चा पायीवारी करतात. काही लोकांच्या डोक्यावरती बो मोठा बोजा असतो, तरीसुद्धा आनंदाने ज्ञानबा तुकारामचा ज्ञानोबा तुकारामचा गजर करत हे पंढरपूरच्या दिशेने पांडुरंगाच्या दर्श दर्शनाच्या ओढीने निघतात. काय असेल नेमकं? एरवी एखादी सभा कुणाला नेत्याला घ्यायचं म्हटलं तर लोक सहजासहजी गोळा होत नाहीत, पण इथे कुठलंही निमंत्रण नसताना, कुठलंही कोणाचा आग्रह नसताना स्व स्वयंपूर्तीनं लोक केवळ पांडुरंगाच्या भेटीच्या ओढीनं श्रद्धेनं सहभागी होतात वारी सोहळ्यामध्ये. काय वैशिष्ट्य असेल याचं? ज्या ज्ञानेश्वर आधी पाच भावंडांना तत्कालीन काळामध्ये अन्नासाठी लोकांनी अन्नसुद्धा त्यांना देत नव्हते, सहकार्य करत नव्हतं, त्या ज्ञानेश्वर महाराजांच्या नावाने आज पंधरा लाख भाविक जवळपास वारी सोहळ्यामध्ये पायी चालत असतात. पण एक वैशिष्ट्य ह्या वारीचं हेच म्हणता येईल की या पंधरा लाखांपैकी कोणीही उपाशी राहत नाही. ज्ञानेश्वर महाराजांना त्यावेळेला भिक्षासुद्धा मिळत नव्हती, पण त्याच ज्ञानेश्वर महाराजांच्या नावाने जो पालखी सोहळा चालतोय, जो का आठ दहा लाख असतील त्या वारकरी कोणीही उपाशी राहत नाही. हेच या वारीचं वैशिष्ट्य आहे. कारण या वारीमध्ये मिळणारं सुख समाधान आहे, आनंद आहे, तो खरं तर कुठेही मिळत नाही. आणि हे एवढं महत्त्व लोकांना माहीत आहे आणि त्यामुळे वारी चालतात. तुम्हाला एक या बाबतीत एक एक उदाहरण देतो जे सत्य आहे की विदर्भातून एक वयोवृद्ध वारकरी तुमचे वारीमध्ये सहभागी झाले होते आणि गेल्या वर्षीचा हा किस्सा आहे. आणि वारीमध्ये त्यांना असं विचारण्यात आलं की बाबा महाराज तुम्ही वारीमध्ये आलात, पण आता यावर्षी पाऊस झालेला नाही, तुमच्या पेरण्या नाहीत आल्यात. मग त्यांनी असं काही सेकंदाचा सुद्धा विलंब न लावता पटकन उत्तर दिलं, आणि मी मेल्यावरती, मग मेल्यावरती माझ्या घर शिवाराची पेरणी कोण करणार? एवढं चपलकपणे या व्यक्तीनं उत्तर दिलं की त्याची श्रद्धा आहे. मी जो काय आहे, माझं जे काय अस्तित्व आहे, माझं जे काय जीवन आहे ते केवळ या पांडुरंगाच्या कृपेनं आहे. आणि हाच विश्वास सग सर्व वारकऱ्यांना असतो. आणि म्हणून दिवसेंदिवस वारीमध्ये लो भाविकांची संख्या, वारकऱ्यांची संख्या वाढत आहे. वारीमध्ये सहभागी होणार लोकांना सर्व सुविधा पुरवल्या जातात. प्रशासनाने आळंदी आणि देहूपासून पंढरपूरपर्यंत प्रशस्त असा सिमेंटचा रस्ता बनवलेला आहे. त्यामुळे वाहतुकीला सुद्धा पूर्वीसारखा आता अडथळा होत नाही आणि वारकऱ्यांना सुखसमाधानाने वाटचाल करता यावी यासाठी जेवढ्या सुविधा देता येईल एवढ्या प्रशासनात दिलेल्या आहेत. याबद्दल प्रशासनाचाही खरं तर कौतुक करायला पाहिजे. आणि जागोजागी मुक्काम असतात, तिथली स्थानिक मंडळी असतील, ग्रामपंचायतीच्या सहकार्याने असतील किंवा मा सामाजिक मंडळी असतील, या सर्वांच्या सहकार्याने वारकऱ्यांना जेवढी सेवा द्यायची आहे तेवढी देतात. आणि खरं तर हे वारकऱ्यांच्या वाट्याला खूप मोठं भाग्य येतं ह्या वारीच्या निमित्तानं असंच म्हणावं लागेल. रामकृष्ण हरी.
पंढरीचा वास चंद्रभागे स्नान आणिक दर्शन विठोबाचे. आषाढ महिना जसा जवळ येऊ लागतो तसं संत महात्मे असतील, वारकरी असतील यांना आषाढी वारीचे वेध लागतात. आणि आता हा जो संत महात्मे वारकऱ्यांना जो अध्यात्म स्वरूपात जो परमानंद मिळत असतो, जो कुठेही विकत मिळत नाही, ती आषाढी वारी जी जगभरात प्रसिद्ध आहे ती आषाढी वारी खऱ्या अर्थानं आता सुरू झाली असं म्हणाय म्हणता येईल. कारण विदर्भातून, मराठवाड्यातून शेगावचे गजानन महाराजांचा पालखी सोहळा असेल, मुक्ता संत मुक्ताबाईंचा पालखी सोहळा असेल, हे ऑलरेडी गेल्या काही दिवसापासून आळंदीच्या दिशेने रवाना झालेले आहेत. आणि आळ क्षेत्र आळंदी येथून दिनांक दिनांक एकोणतीस जून रोजी सायंकाळी चार वाजता संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजाचा जो मुख्य पालखी सोहळा आहे तो पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करणार आहे. आणि पहिला मुक्काम हा आळंदीमध्येच असणार आहे आणि त्याच्यानंतर पुणे येथे दोन मुक्काम आणि तिथून पुढे मग सासवडच्या दिशेने वगैरे ही पालखी रवाना होणार आहे. आणि एकोणतीस जून रोजी दुसऱ्या दिवशी संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा देहू येथून प्रस्थान करणार आहे. सोळा लाख एकाच वेळी एकाच ठिकाणी जर जनसमुदाय म्हणजे वारकऱ्यांच्या माध्यमातून जर जमत असेल तर निश्चितच याचं काहीतरी आगळं वेगळं महत्त्व असणार. आमच्या धर्मग्रंथांमध्ये मग ती ज्ञानेश्वरी असेल, गाथा असेल, अनेक ठिक ग्रंथांमध्ये या वारीचं महत्त्व सांगितलेलं आहे. साधारणतः असंही सांगितलं जातं की वारीचा जो लाभ भक्तांना कसा मिळेल किंवा सर्वसामान्यांना कसा मिळेल यासाठी काही गोष्टी ह्याच्यामध्ये आमच्या ग्रंथांमध्ये किंवा संतांनी अभंगाच्या माध्यमातून सांगितलेल्या आहेत की बाबा तुम्हाला ठीक आहे नाही चालायला जमलं, नाही वारीत सहभागी होता आलं तर शेवटचा एक हे म्हणून की जो वारकरी तुम वारी करून परतत असतो त्याचं दर्शन घेतलं तरी तुम्हाला कितीतरी पटीनं ते पुण्य तुमच्या वाट्याला येत असतं. एवढी मोठी महत्त्वाची वारी जी आहे तर या संदर्भात आपण जर जेव्हा बोलत असतो तर दोन्ही बाजूनं विचार केला तर याच्यामध्ये गोरगरीब असतात, हौसे नवशे असतात, तसेच करोडपतीही आहे की ज्यांना बऱ्यापैकी अध्यात्माचं चांगलं ज्ञान झालेलं आहे ती लोकंसुद्धा असतात. या वारीतला एक अनुभव मी सांगतो की ज्या वेळेला तुमच्या भवानीपेठ इथून वारी सासवडच्या दिशेने रवाना होते आणि साधारणतः हा बत्तीस किलोमीटरचा प्रवास आहे किंवा अंतर आहे आणि या प्रवासादरम्यान दिवे घाट अत्यंत अवघड असणारा हा प्रवास दिवे घाटातला आहे. आणि या दिवे घाटामध्ये आजूबाजूच्या जिल्ह्यांमधून, पुणे जिल्ह्यामधून लोक दर्शनासाठी येतात. वैशिष्ट्य असं आहे की ज्या लोकांना ह्या वारीमध्ये असं वाटतं घरातून निघताना, मग ते ज्यांना चा नियमितपणे चालण्याचा सराव नसतो, वयोवृद्ध असतात, ज्यांचे गुडघेदुखीचा कायम प्रॉब्लेम असतो. पण जर तुमची श्रद्धा असेल, राईट, जर तुमची श्रद्धा असेल आणि तुम्ही वारीत निघाला तर खरं तर अनेक लोकांच्या तोंडातून, वारकऱ्याच्या तोंडातून हे सांगितलं की आम्हाला काही त्रास झाला नाही. आणि बघा, ज्यांना देव कळला आहे तिथं दिवेघाटामध्ये एक उदाहरण सांगायचं म्हटलं तर वारीचं महत्त्व कसं आहे, तर त्या दिवेघाटामध्ये अनेक कुटुंब असे आहेत, त्याच्यामध्ये गरीब आहेत तसे श्रीमंत करोडपती पण असतात. दोन स्टूल घेऊन येतात आणि एका स्टूलवरती आपण स्वतः बसतात, जवळ तेलाच्या बा बॉटल्स वगैरे असतात आणि येणाऱ्या प्रत्येक वारकऱ्यांचे ते पाय चेपून देतात. ह्याच्यावरून ह्या लोकांना महत्त्व वारीचं कळालं आहे. तसं सर्वसामान्यांना सुद्धा ह्या वारीचं महत्त्व दिवसेंदिवस कळायला लागलेलं आहे आणि त्या त्यामुळंच दिवसेंदिवस वारीची संख्या लाखोच्या पटीने वाढत आहे. या वर्षीच्या आषाढी वारी दोन हजार चोवीसला माझ्या वतीनं सर्वांना शुभेच्छा.